महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. मोनू गेला पुढे पळायला. तो पुढे पळायला लागला. तू काहीच घेणार नाहीयेस? चल, तिकडे आहे टेम्पल. चल. झालं दर्शन.
गणपती माझा आणि मी गणपतीचा. जय शिवशंकर.
सो हा जो मुलगा दिसतोय तो हातामध्ये फुलांच्या पिशव्या घेऊन उभा होता विकण्यासाठी. आणि एरवी 10 रुपयाला मिळणारी फुलांची पिशवी ही आज 20 रुपये, 25 रुपये अशा किमतीला विकत होते आणि लोकंसुद्धा घेत होती. काय करणार, सीझन असतो शेवटी. तर गरिबाला होईल तेवढी मदत होता होईल तेवढी आपल्या परीने आपण करायची. तर संध्याकाळचं मस्त असं मनमोहक हे वातावरण आहे. आणि सण, आपले सण उत्सव म्हटलं की एक वेगळाच आनंद, हर्ष, उत्साह असतो वातावरणामध्ये. आणि बरीच मोठी लाईन होती, पण बघता बघता ती आणि वेळ कसं निघून गेलं समजलंच नाही. आणि आमचा नंबरसुद्धा आला पटकन आणि आमचं दर्शनसुद्धा खूप छान झालं. मला वाटलं नव्हतं की हा मोनू एवढा वेळ उभा राहील माझ्यासोबत. तो बोर झाला होता रांगेत उभं राहून राहून, पण ठीक आहे, त्याला म्हटलं नाही, आपलं हे बिगेस्ट फेस्टिवल आहे आणि ते ना गॉड गणेशाचे ते मॉम डॅडी आहेत, मॉम अँड डॅडी, आणि त्यांचं मॅरेजचा डे आहे हा शिवरात्री, असं त्याला समजावून सांगितलं. तेव्हा तो रेडी झाला येण्यासाठी. त्याला सांगितलं, "This is biggest festival on planet." तेव्हा तो रेडी झाला, "Okay, okay, I am coming with you." <laughs> पण तो बोर झाला होता. मी त्याला असं बोलून त्याला मी गुंतवून ठेवलं आणि तो आला.
मोनू, मोनू, इकडे लवकर ये. हे धर, हे त्यातून ओत असं. ओम नमः शिवाय. धर. हळूहळू पोर कर हा. टाक टाक. ओम नमः शिवाय बोल. Happy Women's Day to all ladies. मंदिरामध्ये दर्शन अगदी खूप छान झालं. आमचं दर्शन झालं आणि आता मी घरी आली आहे. घरी आता जेवणाची तयारी सुरू झाली आहे. आता मी फुलके बनवते. भाज्या माझ्या झाल्या आहेत करून. मिस्टरांचा माझ्या फास्ट होता, तर त्याचीच तयारी चालू आहे. आणि मी बनवले आहे फुलके, मेथीची भाजी, पनीरची भाजी, वरण भात असं जेवण मी बनवलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा. इकडे मी काय काय केलं आहे? पनीर केलं आहे, वरण भात आणि फुलके. इथे आहे पनीरची भाजी, इथे वरण होतं आहे, इथे आहे मेथी भात, इथे आहे फुलके. अरे काय करतो? तर इथे रेडी झाली आहे आपली उपवासाची थाळी. इथे आहे चपाती, इथे आहे राईस, इथे आहे पनीरची भाजी, वरण, मेथीची भाजी. तर या जेवायला, आज उपवास सोडायला.